नमस्कार मित्रांनो, जिल्हा व सत्र न्यायालय लातूर भरती प्रक्रिया सन 2024. पदाचे नाव सफाईगार. लातूर जिल्हा न्यायालयाच्या स्थापनेवरील सफाईगार या पदाकरता 10 उमेदवाराची निवड सूची आणि 3 उमेदवाराची प्रतीक्षा सूची तयार करण्यासाठी वेतन श्रेणी 15,000 ते 47,600 अधिक नियमानुसार देय भत्ते या वेतन श्रेणीतील पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. तर मित्रांनो, या संकेतस्थळावर दिनांक 30/4/2024च्या सकाळी 11 वाजेपासून उपलब्ध राहील. सदरील नमुना डाउनलोड करता येईल. पात्र उमेदवारांनी जाहिरातीत दिलेल्या नमुन्यातील अर्ज व त्यासोबत कागदपत्राच्या स्वप्रमाणित प्रती नोंदणीकृत पोच देयक डाकने पत्राद्वारे म्हणजेच RPAD किंवा शीघ्र डाक सेवा पोच पावतीसह म्हणजेच स्पीड पोस्टद्वारे या कार्यालयास पाठवावेत. तसेच लिफाफ्यावर सफाईगार या पदासाठी अर्ज असे नमूद करावे. कोणत्याही परिस्थितीत हस्तप्रेषणाद्वारे म्हणजेच पे हँड अर्ज स्वीकारले जाणार नाहीत याची नोंद घ्यावी. अपूर्ण अर्ज नामंजूर करण्यात येतील याची नोंद घ्यावी. तसेच मुदतीनंतर प्राप्त झालेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही याचीही नोंद घ्यावी. अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख असणार आहे 14/5/2024 सायंकाळी 6 वाजेपर्यंत आहे. मुदतीनंतर प्राप्त झालेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. तर मित्रांनो, 14/5/2024 या तारखेच्या आधी तुम्हाला डॉक्युमेंट्स आपले पोस्टाने अर्ज पाठवायचा आहे. तर आपण लवकरात लवकर हा अर्ज पोस्टानं पाठवायचा आहे, उशीर नाही करायचा. जर आपले डॉक्युमेंट्स नाही पोहोचली तर आपला अर्ज रद्द होईल. तर जिल्हा न्यायालय लातूर यांच्या स्थापनेवरील सफाईगार या पदाकरता उमेदवाराची निवड सूची व प्रतीक्षा यादी तयार करण्याकरता पात्र उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. उमेदवारांनी जाहिरातीत दिलेल्या नमुन्यातील अर्ज नोंदणीकृत डाकद्वारे किंवा शीघ्र डाक सेवा स्पीड पोस्टद्वारे खालील पत्त्यावर दिनांक 14/5/2024 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत अथवा त्यापूर्वी पोहोचतील असे पाठवावेत. या तारखेनंतर आलेला अर्ज कोणत्याही कारणास्तव विचारात घेतले जाणार नाहीत. तर सफाईगार निवड सूचीसाठी सफाईगार पदाची संख्या 10, प्रतीक्षा सूचीसाठी सफाईगार पदाची संख्या 3. अर्हता सुदृढ शारीरिकदृष्ट्या आणि सफाईगार या पदाच्या कामासाठी सर्वार्थाने सक्षम असणे आवश्यक आहे. स्वच्छतेबाबतीची उपकरणे हाताळण्याचा अनुभव असल्यास प्राधान्य दिले जाईल.
उमेदवाराला दिनांक 28/3/2005 नंतर जन्मास आलेल्या मुलाची संख्या एकूण दोनपेक्षा जास्त नसावी. अर्जदाराला कोणत्याही गुन्ह्यासाठी अटक किंवा दोषी ठरवलेले नसावे आणि त्याने तिच्या विरुद्ध फौजदारी खटला तक्रार प्रलंबित असल्याचे किंवा फौजदारी खटला तक्रार याचा निर्णय झालेला आहे असे उघड केले पाहिजे. वयोमर्यादा जाहिराती प्रसिद्धीच्या दिवशी शासनाने निर्दिष्ट केल्यानुसार सर्वसाधारण प्रवर्गाच्या बाबतीत वय 18 वर्षापेक्षा कमी आणि 38 वर्षापेक्षा जास्त नसावे आणि अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय किंवा विशेष मागासवर्गातील उमेदवाराच्या बाबतीत 43 वर्षापेक्षा जास्त नसावे. योग्य मार्गाने अर्ज करणाऱ्या राज्य, केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत कमाल वयोमर्यादा लागू असणार नाही. कामाचे स्वरूप: निवड झालेल्या उमेदवाराची येथे नियुक्ती केली जाईल. तेथील न्यायालय इमारतीची, इमारतीच्या परिसराची, निवासस्थानाची व कार्यालयाच्या प्रसाधनगृहाची नियमित स्वच्छता व सफाई करणे आणि निगा राखणे. न्यायालय इमारतीच्या आवारातील बागेची निगा राखणे. वरील अ आणि ब मध्ये नमूद केलेल्या कामाव्यतिरिक्त न्यायालय अधिकारी आणि न्यायालयाचे प्रभारी अधिकारी यांच्या निर्देशानुसार आवश्यक ती सर्व कामे करणे. वेतन: सातव्या वेतन आयोगानुसार वेतन 15,000 ते 47,600 अधिक नियमानुसार देय भत्ते. शासकीय कर्मचाऱ्याने अर्ज कसा करावा? जे उमेदवार शासकीय सेवेत आहेत त्यांनी त्यांच्या विभागीय कार्यालय प्रमुखाची लेखी परवानगी घेऊनच अर्ज सादर करावा. उमेदवाराने जर निवड प्रक्रियेच्या संदर्भात स्वतः किंवा कोणामार्फत निवड समितीच्या सदस्यांना अथवा न्यायिक विभागाच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यास भेटण्याचा किंवा त्याच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केल्यास त्यास अपात्र ठरवण्यात येईल. याबाबतीत निवड समितीचे निर्णय अंतिम राहील. उमेदवाराने त्यांचे अलीकडचे पासपोर्ट आकाराचे रंगीत छायाचित्र फोटो अर्जावर दिलेल्या जागी लावून त्यावर स्वतःची स्वाक्षरी करावी. दोन सन्माननीय व्यक्तींनी जाहिरातीच्या तारखेनंतर दिलेले चारित्र्याचे दाखले सादर करावेत. अर्जासोबत नमुना अ मधील प्रतिज्ञापत्र जोडावे, तसेच नमुना घोषणा जोडावी. विवाहित नमुना नसलेल्या आणि अपूर्ण माहिती असलेले अर्ज अपात्र ठरवण्यात येतील.
अल्पसूची सफाईगारांच्या भरती प्रक्रियेच्या वेळी जास्त प्रमाणपत्र अर्ज प्राप्त झाल्यास निवड समिती अयोग्य ते निष्कर्ष लावून अर्हता योग्यतेच्या आधारे सफाईगार पदासाठी अल्पसूची तयार करेल व अशी तयार केलेली अल्पसूची जिल्हा न्यायालय लातूर येथील सूचना फलक व संकेतस्थळावर प्रसिद्ध करेल. अशी अल्पसूची तयार करण्याचे किंवा आवश्यक ते बदल करण्याचे अधिकार निवड समितीने स्वतःकडे राखून ठेवलेले आहेत. चपला व सफाई परीक्षा सफाईगार पदासाठी अल्पसूचीत नमूद उमेदवारांची 20 गुणाची चापल्या व सफाई कामाची मूल्यमापन परीक्षा घेण्यात येईल. चापल्या व सफाईगार परीक्षेमध्ये मिळालेल्या एकूण गुणाच्या आधारे काटेकोरपणे गुणवत्तेच्या आधारे जाहिरातीमध्ये नमूद केलेले पदाच्या संख्येच्या 3 पट उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलावले जाईल. 1 ते 3 हे गुणोत्तर राखण्यासाठी शेवटच्या उमेदवाराने मिळवलेल्या गुणा इतकेच गुण मिळवणारे एकापेक्षा जास्त उमेदवार असतील तर अशा सर्व उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलावले जाईल. उमेदवारांची 20 गुणाची तोंडी मुलाखत घेण्यात येईल. उमेदवारांची निवड ही सफाईगार पदाच्या चापल्या व सफाई परीक्षा आणि तोंडी मुलाखत मिळालेल्या एकत्र गुणाच्या आधारे गुणवत्तेनुसार केली जाईल. उमेदवारांना कागदपत्रे पडताळणीकरता परीक्षा व मुलाखती बोलविण्यास स्वखर्चाने हजर राहावे लागेल. तर मित्रांनो, आपण हा अर्ज वयाच्या पडताळणीसाठी जन्म प्रमाणपत्र अथवा शाळा सोडण्याचा दाखला किंवा शालेय परीक्षे दाखला आवश्यक राहील.
12:30चं हे तोवर लागलं हे वाटण.
तर मित्रांनो, हा अर्ज आपण कसा करावा? तर मित्रांनो, आपण ह्या अर्जाची प्रिंट आपल्याला काढायची आहे आणि ही आपल्याला ह्याच्यामध्ये माहिती भरून घ्यायची आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मिळून जाईल. आपण ह्यावरती एक व्हिडिओ बनवणार आहोत, फॉर्म कसा भरायचा आणि कसा पोस्टाने पाठवायचा ते आपण एक व्हिडिओ बनवूया. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.